श्री साईबाबा महाविद्यालयाच्या दिनांक 12 ते 18 जानेवारी या कालावधीमध्ये या ठिकाणी आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेच्या श्रमसंस्कार शिबिराच्या समारोप प्रसंगी या ठिकाणी उपस्थित निवसगावच्या सरपंच आणि सौ शोभा मोरे महाराज, उपसरपंच, त्याचप्रमाणे आमचे पोलीस पाटील गव्हाणे पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष गोरक्षनाथ मोठे पाटील, या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अवताडे सर, या राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाचे कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक राजेंद्र काळे सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित या गावचे आणि ग्रामसेवक गोसावी गोसावी, या कार्यक्रमासाठी उपस्थित माझे सर्व सहकारी अधिकारी, त्याचप्रमाणे महाविद्यालयाचे विविध फॅकल्टीचे प्राध्यापक वृंद आणि आपण सर्व शिबिरार्थी विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, गेल्या 8 दिवसापासून आपण या राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिरामध्ये या ठिकाणी सहभागी झालो. राष्ट्रीय सेवा योजना कशा पद्धतीने अस्तित्वात आली, तिचे उद्देश काय होते, त्याच्या मागची राष्ट्रीय स्तरावरती भूमिका काय होती, या सर्व बाबी आपण या दरम्यानच्या काळामध्ये या योजनेमध्ये आपण सहभागी झाल्यानंतर आपल्या निदर्शनास आल्या असतील, आपण स्वतः अनुभवल्या असतील आणि त्याचाच एक भाग म्हणून प्रत्यक्ष अनुभव, सेवेचा अनुभव आपल्याला यावा असा या अशा पद्धतीची शिबिर आयोजित करण्यामागचा उद्देश आहे. Not for me but you हे या योजनेचा उद्देश आहे. आणि या योजनेचा लोगो जर आपण पाहिला तर त्या लोगोमध्ये आपल्याला कदाचित त्याचा अर्थही सांगितलेला असेल की चक्र आहे, 8 आरे असेल, जे सूर्यमंदिराच्या चक्रापासून घेतलेलं आहे. आणि त्याचा अर्थ असा आहे की लोकांनी सतत गतिमान राहिलं पाहिजे. म्हणजे आपण जी सेवा आहे ती सतत गतिमान ठेवली पाहिजे, आपण सतत कार्यरत राहिलं पाहिजे.
त्या चक्रामध्ये एक लाल रंग आहे. तो लाल रंग काय दर्शवतो? रक्ताचा रंग दर्शवतो. रक्त, ऊर्जा, एनर्जी, ती गतिमानता आणि त्याग, समर्पण. जे काही तुम्ही या राष्ट्रासाठी करता ते समर्पित भावनेने आणि त्यागाच्या भावनेतून आपल्याला करायचं आहे. राष्ट्रीय सेवा, सर्व्हिस हा यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आणि ही सर्व्हिस कशी, तर त्या चक्राला जो निळा कलर दिलेला आहे, बाजूला त्याची जर असेल तर आता इथे आहे माझ्याकडे, हे आहे हा निळा रंग, तो तुमची सेवा दर्शवतो. एवढा जरी आपण हा लोगो जरी आपल्या समोर ठेवला तर मला वाटतं या योजनेमध्ये सहभागी होण्याचा आणि त्याप्रती आपण या राष्ट्राचे काय देणेकरी लागतो त्याचा अर्थ यामध्ये सामावलेला आहे. आणि महात्मा गांधींच्या जन्मशताब्दी वर्षाचं औचित्य साधून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आपल्या देशामध्ये, जिथे सर्वच गोष्टी सेवाभावी वृत्तीने समर्पणातून करण्याची शिकवण आम्हाला त्यावेळेपासून मिळालेली आहे. गेल्या 8 दिवसामध्ये काही शिबिरं तुम्ही कॉलेज लेवलवर केली असतील, आता त्याचा एक भाग या ठिकाणी आपण या निघोज गावामध्ये घेतला. यावेळेस सरांनी मला निमंत्रित केलं, त्याच वेळेस आमची चर्चा झाली होती की निघोज गावात घेतलं ते फक्त आता माझ्या दृष्टीनं म्हणायला गाव राहिलेलं आहे, परंतु जवळपास ते शहराला अटॅच झालेलं आहे. हायवे इथून जातो. जे श्रमाचे संस्कार मिळायला पाहिजे ते जर मिळायचे जर असतील तर खऱ्या अर्थाने आपल्याला दुर्गम अशा पद्धतीच्या खेड्याकडे गेलं पाहिजे. या महात्मा गांधींचा उल्लेख मी या ठिकाणी केला. त्यांचं म्हणणं होतं चला खेड्याकडे. India's heart beats in villages, बरोबर? का खेड्याकडे चला? तर जे काही माणसाचं जे जीवन आहे, जे जीवनाचं सार आहे, जे मूल्य आहे, ते तुम्हाला आजही खेड्यामध्येच बघायला मिळेल, शहरात नाही.
तुम्ही राहता शहरात, त्यातल्या त्यात आपण शहरालाच अटॅच असलेलं गाव सिलेक्ट केले. म्हणून मी त्या दिवशी सरांना म्हटलं होतं की आता जर यांनी सांगितलं की फार सगळं इथं सुरळीत होतं, सगळं आयतं होतं, बरोबर. याच्यातून आपल्याला बाहेर यायचं आहे. पुढच्या वेळेस मी सरांना त्या दिवशी सांगितले की पुढचं जे शिबिर असेल ते ग्रामीण भागामध्ये आयोजित करा, रिमोट एरियामध्ये जा की जिथपर्यंत फारसं काही दळणवळण पोचलेलं नाही, ज्या ठिकाणी मोबाईलची रेंज असणार नाही अशा ठिकाणी तिथे जा. छोटं गाव पाहिजे. आपल्या प्रत्येक गावामध्ये मराठी शाळा आहे, आम्ही पण त्यातून गेलो. तर मराठी शाळेत तर राहू द्या मुलांना लोकांना, ठीक आहे. मुलींच्या बाबतीत प्रॉब्लेम येईल, साई संस्थांचं मोठ्या प्रमाणावर बसेस आहे, आपण त्यांची नेण्या आणण्याची व्यवस्था करू, बरोबर. पण शिबिर खेड्यात झालं पाहिजे. मग जे मी सांगितलं की मानवी जीवनाचं जे सार आणि जे मूल्य आहे ती जी शिकायला मिळतात, याच्या त्या आजीबाईचे उदाहरण ते फार छोटं उदाहरण आहे, पण ते सार खऱ्या अर्थाने तुम्हाला खेड्यामध्ये दिसते, आजही दिसते. मी त्याच्यातून आलेलो आहे, तुम्ही ते अनुभव. आपल्यापैकी बरेच लोक त्याच्यातून आलेले असतील. आता जोपर्यंत फार काही सिव्हिलायझेशन इथं झालेलं नव्हतं त्यावेळेस हेही गाव त्याच पद्धतीचं होतं, आपलं शिर्डी पण त्याच पद्धतीचं होतं. परंतु खरा जर अनुभव घ्यायचा असेल श्रमाचा आणि त्या खेड्यामध्ये असलेल्या संस्काराचा, तर आपल्याला खेड्याकडे गेलं पाहिजे. आता तुमची संधी गेली, पण पुढच्या लोकांनी तिकडे गेलं पाहिजे, सर्वांनीच गेलं पाहिजे, शिक्षकांनी गेलं पाहिजे, तुम्ही पण गेलं पाहिजे. आणि तिथं जे काही कल्चर आहे ते प्रत्येकाने अनुभवलं पाहिजे. तिथलं कल्चर पहाटे सुरू होतो, तिथला शेतकरी पहाटे उठतो, त्या जनावरांची धार काढतो, डेअरीला दूध देतो. तिथली जी महिला आहे खेड्यातली पहाटे उठते, ते बाकीची जी काही कामं असतील ती करते. आता तिकडे बऱ्यापैकी ज्या सुविधा आहेत त्या खेड्यापाड्यातही झाल्या, परंतु ते जर अनुभवायचं असेल तर तुम्हाला तिथे गेलं सकाळी ते तिथलं खेड्यातलं जीवन तुम्ही अनुभवलं पाहिजे. सकाळी उठल्यानंतरची ती जी काही शुद्ध हवा आहे ती तुमच्या अंगाला लागली पाहिजे, थंड हवा तुमच्या अंगाला लागली पाहिजे आणि ते जीवन तुम्ही तिथं पाहिलं पाहिजे. तो एक वेगळा फील त्याच्यामध्ये आहे. सूर्य उगवताना तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल, बरोबर. आणि ती पडणारी जी किरण आहे ती जी काही एनर्जी तुम्हाला खेड्यापाड्यामध्ये देते ते तुम्हाला इतर ठिकाणी दिसणार. तो सकाळी पहाटे उठणारा माणूस एवढ्या थंडीतही तिच्या वेळेस ते पाणी भरतो आणि त्याचे हात जे काकडलेले असतात ते तुम्हाला दिसले पाहिजे. ती महिला सकाळी उठून जी विहिरीवर जाते आणि पाणी शेंदून घरी आणते, तिथं काकडणं तुम्हाला दिसलं पाहिजे. तिथल्या ती तिची लहान बाळं आहेत, घरातली जी जॉईंट फॅमिली आहे, संयुक्त कुटुंब पद्धती आहे, त्या संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये कशा पद्धतीने लोक राहतात, कशा पद्धतीने एकमेकांची सेवा केली जाते, ती लहान मुलं कशी राहतात, म्हातारी माणसं कशी सांभाळली जातात, ती शाळेत जाणारी मुलं कशा पद्धतीनं हे करतात. खऱ्या अर्थाने संयुक्त कुटुंबाचा जर अनुभव जर घ्यायचा असेल तर तुम्हाला त्या खेड्यात गेलं पाहिजे. सर्वे करताना तुम्ही फिरत होता, सर्वे करताना सोशिओ इकॉनॉमिक स्टेटस त्या खेड्यातल्या माणसाचं काय आहे, ते मजुरी करणाऱ्याचं काय आहे, ते तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन पाहता आलं पाहिजे. कुणी शिकेल, कुणी शिकलेलाही नसेल, परंतु त्या घरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथं चूल पण पेटलेली दिसेल. त्या पेटलेल्या चुलीतून वाहणारा धूर तो तुमच्या डोळ्यात गेला पाहिजे, डोळे चोळले पाहिजे तुम्ही. आणि त्या चुलीवर शिजणाऱ्या भाजीचा किंवा भाजणाऱ्या भाकरीचा किंवा तापणाऱ्या दुधाचा जो सुगंध आहे, जो अन्नाचा जो वास आहे, तो तुमच्या नाकामध्ये गेला पाहिजे. नंतर तुम्हाला कळेल की लाईफ काय असतं. तिथले जे त्या सुनेचे संस्कार काय आहेत, ती सून तिथली, ती सून किती घरातल्या माणसांच्या पुढे पुढे करते, सासूशी कसं वागते, सुनाशी कसं वागते, धीराशी कसं वागते. आपल्या मुलांना तिला सांभाळायची गरज नाही पडत, ते घरातली इतर माणसंच ती लहान लहान मुलं सांभाळतात, ते शाळेची तयारी करतात. मुलं कधी शाळेत जातात कधी येतात ते आईबाबांना खेड्यापाड्यात माहीत पण नसतं. अशी ती संयुक्त कुटुंब पद्धतीची ती जी काही थीम आहे आणि तो काय जो अनुभव आहे तो तुम्हाला खेड्यामध्ये दिसेल. तिथे शेतावर जाणारा तुम्हाला माणूस दिसेल, वेठबिगारही दिसेल, मजुरीनं जाणारा माणूस दिसेल आणि त्याच वेळेस बिनकामाचा अगदी पारावर बसलेला एखादा टोपीवाला पण तुम्हाला तिथे दिसेल. बरोबर. या अशा प्रकारचे वेगवेगळ्या पैलूची माणसं तुम्हाला जर पाहिजे असेल तर ती खेड्यामध्ये दिसेल. त्या खेड्यामध्ये येणारा साहेब तुम्हाला दिसेल, त्या खेड्यामधल्या ग्रामपंचायतीचं कार्य तुम्हाला दिसेल. चुकून 8 दिवसांनी ते जर ऑफिस जर उघडलं ग्रामपंचायतचं तर तुम्ही ते भाग्यवान असाल ते बघायला. ही पण परिस्थिती दिसेल. शासन कुठपर्यंत पोहोचले, योजना कुठपर्यंत पोहोचल्या, त्याचा लाभ लोकांना कुठपर्यंत मिळतोय आणि किती काम करायचं समाजामध्ये अजून बाकी आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. कर्मवीर भाऊराव पाटील जे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आहेत, ते नेहमी म्हणायचे की मला असे विद्यार्थी पाहिजे की ज्याच्या हाताला कष्टाचे फोड आलेले नाही असा विद्यार्थी मला नको, म्हणून कमवा आणि शिकायची योजना जी सुरू झाली ती तिथून सुरू झाली. विद्यार्थी तो स्वतः त्याला ते श्रमाचं महत्व कळलं पाहिजे, त्याने स्वतः श्रम केलं पाहिजे, कठीण परिस्थितीतून शिक्षण घेतलं पाहिजे. कारण शिक्षण असं म्हटलं जातं की ते वाघिणीचं दूध आहे आणि ते मिळवण्यासाठी जेवढे काही कष्ट करायला लागतात ते आमच्या विद्यार्थ्यांनी केले पाहिजे. आणि ही जी बाब आहे ती तुम्हाला खेड्यामध्ये दिसेल. जो विद्यार्थी खेड्यात शिकतो किंवा खेड्यातून शहरामध्ये येतो, दररोज अपडाऊन करतो, तो तुमची शाळा सुटल्यानंतर, कॉलेज सुटल्यानंतर घरी जाऊन शेतीची कामं करतो किंवा घरची कामं करतो. हे जे आहे तो खऱ्या अर्थाने ते श्रमाचं जे उपासना करणारा जो विद्यार्थी आहे तो तुम्हाला त्या खेड्यामध्ये बघायला. त्या खेड्यात श्रम संस्कार तुम्हाला दिसेल. तिथं एक वेगळ्या प्रकारची एकमेकाला सामावून घेणारी संस्कृती त्या ठिकाणी दिसेल. आता या ठिकाणी स्वागताला जसं तुम्ही म्हटलं की हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी ही याचा प्रत्यय तुम्हाला त्या खेड्यामध्ये दिसेल. म्हणून मी तुम्हाला सांगतोय आपण खेड्यात सगळ्या प्रकारची माणसं तुम्हाला दिसतील. संध्याकाळ झाल्यानंतर तिथं तुम्हाला हरिपाठाचाही आवाज येईल, बरोबर? तेही तुमच्या एक प्रकारे कानामध्ये ते सूर गेले पाहिजे, ती धून तुमच्या कानामध्ये गेली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने तिथली जी धार्मिकता आहे, तिथली जी सात्विकता आहे, तिथली जी माणुसकी आहे, तिथे जे एकमेकाला सामावून घेण्याची जी एक शक्ती आहे, जे डिवोशन तिथल्या लोकांचं आहे, ते जर बघायचं असेल तर खेड्यामध्ये जा. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की पुढचं जे तुमचं काही शिबिर आहे तर ते खेड्यामध्ये व्हावं. इथे चांगल्या पद्धतीनं तुम्ही शिबिर घेतलं, काम जे आपल्याला करायचं होतं या ठिकाणी ते फार त्या तुलनेमध्ये कमी आहे. गाव स्वच्छ आहे, चांगल्या पद्धतीची इथं घरं आहे, लोकांची जी सोशल इकॉनॉमिक जी परिस्थिती आहे ती पण चांगली आहे. त्याच्यामुळे हा जो अनुभव आहे तो तुम्हाला त्या तुलनेमध्ये कमी या ठिकाणी आलेला आहे. काही गोष्टी तुम्ही अनुभवातून शिकलात, काही गोष्टी या खेड्यामध्ये फिरून आपण शिकलेला आहात. जी स्वच्छता तिचं महत्त्व आपल्याला त्याच्यामध्ये शिकला. याबरोबर आपल्याला ही पण प्रवृत्ती शिकायला मिळते समाजामध्ये. असं उघड्या डोळ्याने फिरत असताना सरपंच मॅडमलाही त्याचा अनुभव असेल, आमच्या ग्रामसेवक भाऊसाहेबांनाही त्याचा अनुभव असेल की शिवाजी जन्माला यावा पण शेजाऱ्याच्या घरात, ही जी प्रवृत्ती असते ती ज्यावेळेस स्वच्छता करायला तुम्ही गेलेले असाल, जसं आता सरांनी सांगितलं, आमच्या पोलीस पाटीलांनी सांगितलं की याचं जे काही मोदी साहेबांचं जे उदाहरण सांगितलं की स्वतः आपण कचरा करायचा असेल म्हणजे ऑटोमॅटिक गाव स्वच्छ राहील. तसं होताना दिसतंय का? तसं होतं. ही प्रवृत्ती आपल्या सारख्या स्वयंसेवकाच्या माध्यमातून बदलायचा प्रयत्न झाला पाहिजे. एकदम बदलेला असं नाही, प्रयत्न झाला पाहिजे. आजही आपण पाहतो की आपण आपल्या घरातला कचरा काढून घराच्या बाहेर टाकतो, कारण आमच्या मनात काय आहे की हे काम, हा कचरा उचलून येणं हे ग्रामपंचायतीचं काम आहे. आपल्या घराच्या पुढून गटार चाललेलं असतं, त्या गटारामध्ये आम्हीच घाण टाकतो, परत पुन्हा ते तुंबतं आणि पुन्हा मग ग्रामपंचायतला तक्रारी करतो आपण की ते गटार किती दिवसापासून चुकलं, सरपंच काम करत नाही, उपसरपंच काम करत नाही, ग्रामसेवक काम करत नाही. अशा पद्धतीची आपली जी रडगाणं गाण्याची जी काही परिस्थिती असते, तक्रारीची जी परिस्थिती असते ती आपल्याला या सोसायटीमध्ये फिरत असताना आपल्याला दिसेल. तर या सगळ्या गोष्टी प्रत्येक बाबी अशा पद्धतीच्या ज्या आहेत या श्रमसंस्कार शिबिर करत असताना आपण उघड्या डोळ्याने ह्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत की सिनॅरिओ काय आहे, सोसायटीमधला सिनॅरिओ काय आहे, इथल्या माणसांची प्रवृत्ती काय आहे, सामाजिक ज्या दुष्प्रवृत्ती आहेत त्या काय आहेत आणि नेमकं आपण काय केलं पाहिजे आता, किंवा समाजाला टर्न करत असताना ही सेवेच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीनं लोकजागृती केली पाहिजे. मग लोकसंख्येच्या बाबतीतला विषय असेल, स्वच्छतेच्या बाबतीतला विषय असेल, शासनाच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना राबवण्याच्या बाबतीतला विषय असेल किंवा ज्या सामाजिक रूढी चालीरीती जी आहेत त्याच्या बाबतीतला विषय असेल, तर तो आपल्याला रीड करता आला पाहिजे या समाजामध्ये करताना. खेड्यामध्ये पूर्वीची एक पद्धत होती, गावाचा एक मुखिया असायचा, पोलीस पाटील. आता आपली परिस्थिती बऱ्यापैकी बदलली, नाहीतर पूर्वी पोलीस पाटील हा गावातला एक मुखिया असायचा. पोलीस पाटील गावातून जर चालला, त्या गावातून जर पोलीस पाटील जर चालला तर सामान्य माणूस असं समोरही येत नसायचा आणि जी महिला असायची ती तर घराच्या बाहेर यायची नाही किंवा रस्त्याने जर चाललेली असेल तर तिचा जो पदर आहे तो असा पुढे असायचा. ही परिस्थिती होती, ही आमची संस्कृती होती त्या खेड्यापाड्याची. ही संस्कृती जशी जशी मोडत चालली, जसा जसा हा मानपान हा प्रकार कमी कमी होत चालला, जसजशी संयुक्त कुटुंब व्यवस्था आमची मोडकळीस होत चालली, तसं तसं खेळ आणि त्याची जी काही जी संस्कृती आहे ती बिघडत चालली, माणूसही बिघडत चालला, त्याच्यावरची जी शिस्त आहे, सामाजिक शिस्त आहे ती पण बिघडत चालली, हेही आपल्याला बघता येते. हा जे काही स्थित्यंतर आहे, हा जो बदल आहे, हा जो काळाचा जो बदल आहे तो बदलत चालला. त्याच्यामुळं आता आमचे तंटामुक्तीचे अध्यक्षही या ठिकाणी आहे, म्हणून मुद्दाम मी तो विषय केला की पूर्वी जे काही वादविवाद व्हायचे, खेड्यापाड्यामध्ये जे तंटे व्हायचे, ते तंटे गावातल्या गावात, घरातल्या घरात, तिथं त्या गावाचा एक चावडी असायची पूर्वी. एक चावडी म्हणजे काय, एक मोठं झाड तिथं कुठेतरी पार असायचा, त्या झाडाखाली सगळे लोक जमणार आणि त्या ठिकाणी हे सगळे तंटे बकोडे जे आहेत ते सोडवले जायचे.